श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे सात या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण षष्ठी, शनिवार दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ महिला विभाग, सावेडी रोड, अहमदनगर इथे दिनांक दहा एक एकोणीसशे एकोणनव्वद रोजी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या आशीर्वादाचे मी पठण करीत आहे. या आशीर्वादाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू म्हणतात, भक्ती करणे म्हणजे काय करणं? तर पूजन भजन याला भक्ती नाही म्हणत, तर त्या व्यक्तीवर अत्यंत दृढभाव ठेवणं. आपल्याला जो मार्ग मिळालेला आहे त्यातून आपल्याला जास्तीत जास्त आनंद घेता आला पाहिजे आणि तो आनंद आपण जर घेऊ शकलो नाही तर आपल्या भक्तीमध्ये बरंच उणं काहीतरी आहे असं समजायला हरकत नाही. जर निवडलेल्या पदार्थामध्ये खाताना खडे लागले तर निवडणं चांगलं झालं नाही असं एक स्वाभाविकपणे आपण म्हणू शकतो, पण वस्तुस्थिती मात्र तशी नसते. प्रयत्न केलेला असतो पण त्याला यश आलेलं नसतं. तसं आपल्या गुरुवर आपण जी श्रद्धा ठेवायची आहे ती निःसंशय मनाने ठेवली पाहिजे. त्यांचे वाक्य हे प्रमाण समजलं पाहिजे आणि त्या परंपरेनंच आपल्याला हा आनंद दिलेला आहे. तेव्हा का आपल्या गुरूंची भेट होऊ शकली? आजकाल गुरूंची भेट होणं, त्या पात्रतेच्या व्यक्ती भेटणं हा सुद्धा एक नशिबाचा भाग असतो. कित्येक अशी माणसं असतात की त्यांना जवळून जाताना सुद्धा ते लक्षात येत नाही, कारण ज्यांना काही समजत नाही त्यांना वेडसर म्हणतो आणि ज्यांना समजतं त्यांना हुशार म्हणतो. तसं आपल्याला यातलं समजलं आहे एवढा भाव जरी आपल्या मनात आला आणि त्या दर्शनानं आपल्या मनाला शांती आणि आनंद लाभत असेल, त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला आनंद लाभत असेल तर तो आपल्या ह्या सत्संगाच्या द्वारे अवश्य घेतला पाहिजे. ज्यासी नाही दृढभक्ती सदा दैन्य कष्टती, श्री गुरुवरी बोल ठेवती अविद्या माया वेष्टोनिया. गुरुचरित्र अध्याय तीन ओवी सत्तावीस. किती वेळा अशा घटना घडतात की भक्ती काही नसते, फक्त प्रयत्न चाललेला असतो, त्यामुळे पाहिजे एवढे यशही येत नाही.
तर भक्ती अतिशय स्थिर ठेवा की आम्ही आमच्या गुरूंच्या दर्शनासाठी जातो, त्यांच्या दर्शनातच सगळं काही आहे. बोलले उत्तम, नाही बोलले त्याच्याहून उत्तम, पण त्यांनी नुसतं कृपादृष्टीने तुमच्याकडे जरी पाहिलं तरी तुमची भक्ती स्थिर आहे असं समजायला हरकत नाही. आणि अशी भक्ती वारंवार करत राहा.
जसं घर्षणाने वीज उत्पन्न होते आणि उत्पन्न झाली की ती चमकते.
हा असा एक शक्तीचा प्रभाव असतो. तसंच हे आहे बघा की ह्या गोष्टी आपल्या जीवनात अनुभवायास जर यायच्या असतील तर आपल्या ठिकाणी अतिशय परिपक्वता यावी लागते आणि ही परिपक्वता आल्याशिवाय दृढभाव उत्पन्न होण्याची शक्यता कमी असते. तर मनाच्या ठिकाणी दृढभाव उत्पन्न व्हावा, मनाच्या ठिकाणी उत्तम प्रकारची श्रद्धा निर्माण व्हावी, त्यासाठी सर्व भक्तांनी एकत्र येणं आवश्यक आहे. आशीर्वाद ग्रहण करणंही आवश्यक आहे आणि ह्या आशीर्वादासाठी प्रत्येकाला खूपच मोठी अशी अपेक्षा असली पाहिजे आणि ती प्रत्येकाने करावी असं माझं आपल्याला सांगणं आहे. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीमागे आहेतच. श्री गुरुदेव दत्त. पुढील आशीर्वाद आहे श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, महिला विभाग, दिनांक बावीस दहा एकोणीसशे नव्वद, बैठक क्रमांक पाच. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आज मी आपल्या सत्संग मंडळासाठी आशीर्वादाचे दोन शब्द देत आहे. सत्संगासाठी उपस्थित असलेले भक्त लोक आणि सत्संगासाठी ओढ असलेले लोक या दोघांमध्ये फरक आहे. कार्यक्रम म्हणून जर सत्संगासाठी तुम्ही एकत्र येत असाल तर सत्संग हा कार्यक्रम होईल. सत्संगासाठी आपण कार्य करणार आहोत, आपल्या देवस्थानचा आपल्याला अभिमान असला पाहिजे आणि देवस्थानच्या कार्यामध्ये आपण संपूर्ण सहभागी झालं पाहिजे. गुरुभक्तीचा प्रकारू निरूपावे माते गुरु, जेणे माझे मन स्थिरू होऊनी राहे तुम्हाजवळी. गुरुचरित्रामध्ये नामधारकाने सिद्धाला असे सांगितले की मी एक सामान्य मनुष्य आहे, तर माझ्या अंतःकरणात नितांत भक्ती कशी राहील आणि ह्या भक्तीच्या द्वारे मी परमेश्वराला वश कसा करून घेईन, असा मार्ग मला तुम्ही दाखवा. नामधाराने ही केलेली विनंती सिद्धांच्या लक्षात आली आणि तीन उदाहरणे देऊन नामधारकाला त्यांनी भक्ती कशी करावी असे सांगितले.
त्याप्रमाणे तुम्ही साधक लोक, भक्त लोक भक्ती करीत नाही असे माझे म्हणणे नाही, पण या भक्तीच्या द्वारे आपल्याला काहीतरी साधायचे आहे आणि परमेश्वराचा अनुभव घ्यायचा आहे असे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. परमेश्वर ही अशी स्थिती आहे की भक्तजन रक्षणार्थ अवतार घेणारा, भक्तजनांना तारणारा असं हे रूप असल्यामुळे, उदाहरणार्थ तुम्ही असं म्हणाल की देव आम्हाला तारतो म्हणजे काय करतो, तर देव तुमच्यावर येणाऱ्या संकटांची चाहूल त्याला आधी लागते आणि ते संकट त्याने निवारण केलेलं असतं, पण ते तुमच्या लक्षात आलेलं नसतं. आतापर्यंतच्या अवताराच्या जर कल्पना लक्षात घेतल्या तर सर्वसाधारण असंच दिसून येईल की उदाहरणार्थ दशरथाला पुत्रप्राप्ती झालेली नव्हती आणि होण्याचीही शक्यता नव्हती. अशा वेळी वसिष्ठासारखे ब्रह्मर्षी दशरथांना भेटले व पुत्रकामेष्टी यज्ञ करायला सांगितला. त्यातून श्रीराम रूपाचा अवतार निर्माण झाला. याचा अर्थ आपण असा घ्यायचा की दशरथाची काळजी भगवंताने घेतली आणि सामान्य पुत्र तुमच्या पोटी जन्माला येण्यापेक्षा मीच तुमच्या पोटी पुत्र म्हणून जन्माला येतो, तुमचा उद्धार करतो आणि तुमच्याबरोबर जगाचा पण उद्धार करतो. तसंच कौरव पांडवांच्या वेळेला सुद्धा भगवंताने श्रीकृष्ण रूपाने अवतार घेतला आणि श्रीकृष्ण रूपाने अवतार घेऊन पांडवांवर येणारी संकटे त्यांनी दूर केली. प्रथमतः दिसताना असं दिसतं की भगवंताने अवतार घेतला असला तरी पांडवांवर येणारी संकटे थांबलेली दिसत नाहीत, पण संकटातून ते पार पडल्याची उदाहरणे मात्र अनेक आहेत. उदाहरणार्थ द्रौपदी वस्त्रहरण. कौरवांच्या वेडेपणाचा भाग जर लक्षात घेतला तर मनुष्य किती मदोन्मत्त होऊ शकतो. एका क्षुल्लक कारणास्तव माणसाला अभिमान निर्माण होतो आणि त्या अभिमानापायी तो काय करेल याचा भरवसा नसतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.